छबी नावाचा एक मराठी सिनेमा पंचवीस ऑ पंचवीस सप्टेंबरला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे बघा. आणि हा सिनेमा जो आहे याचं ट्रेलर जे आहे कसं काय की मला भारी वाटलं बघा. आता येणारे जे जवळपास मॅक्झिमम सिनेमे येत आहेत त्यांचे बऱ्यापैकी कंटेंट जे आहे चांगलंच येत आहेत. खूप सारे रिव्ह्यूजही बघतो मी, त्यामध्येही सिनेमाचे जे आहेत ट्रेलर किंवा मूवी रिव्ह्यू चांगले येत आहेत. म्हणजे मराठी इंडस्ट्री सिनेमा आता चांगले बनवत आहे. भलेही आता बॉक्स ऑफिसवरती आकडे काहीतरी निराशाजनक असले, परंतु कंटेंट थोडाफार चांगला आहे असं आपण म्हणू शकतो. छबी या सिनेमाचं ट्रेलर जर बघितलं तर ही गोष्ट फोटोग्राफरची दिसत आहे बघा, मिस्ट्री पूर्ण दिसत आहे आणि ही स्टोरी जी आहे संपूर्ण कोकणामधील आहे बघा. ओव्हरऑल ट्रेलर भारीरित्या त्यांनी कट केलेला आहे बघा. आणि ॲक्टर जो आहे तो नवीन दिसत आहे, मी त्यांना परिचित नाही तेवढा, परंतु सिनेमाचं ट्रेलर अतिशय चांगलं दिसलं बघा, मिस्ट्री आणि एकदम ओव्हरऑल खूप भारी आहे बघा. जास्त मी बोलणार नाही, कारण की जेव्हा मूव्ही रिलीज होईल ना बघा तेव्हा याविषयी मी जास्त बोललेलं बरं आहे. नक्की तुमचंही मत छबी या सिनेमाच्या ट्रेलरविषयी मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.